नमस्कार, महाराष्ट्र लोक न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. खाजोळा गावामध्ये हनुमान मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळा उत्साहात संपन्न. पाचोरा तालुक्यातील नगरदेवळाजवळील खाजोळा या ठिकाणी मारुती महाराजांची मूर्ती प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. पहिल्या दिवशी पूजा मांडणी, गणपती पूजन, मातृका वास्तू क्षेत्रपाल, नवग्रह, रुद्र सर्वतोभद्र मंडल पूजन करण्यात आले व नंतर ग्राम प्रदक्षिणा व मूर्तीला धान्य दिवास करण्यात आला. दुसऱ्या दिवशी स्थापित देवता हवन मूर्ती अभिषेक व फलदिवास करण्यात आला. तसेच तिसऱ्या दिवशी कलशरोहण व मूर्ती प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. या संपूर्ण कार्यक्रमात खाजोळा गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही पूजा स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या अंतर्गत कडेवडगाव येथील संदीप पाटील याज्ञिकी व त्यांचे सहकारी यांनी यथासांग अकरा जोडप्यांकडून पूजा करून घेतली. यावेळेस गावातील सरपंच गोकुळांना सेवेकरी प्रतापदादा पाटील, डॉक्टर संजय पाटील, संदीप पाल, पप्पूदादा पाटील व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचा महाप्रसाद पप्पूदादा पाटील यांनी दिला व अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये मूर्तीचा प्राणप्रतिष्ठान कार्यक्रम संपन्न झाला.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. पाचोरा तालुक्यातील खाजोळा या ठिकाणी गेल्या तीन दिवसापासून प्राणप्रतिष्ठा सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. खरं तर आठ तारखेपासून तर दहा तारखेपर्यंत आठ नऊ दहा या तीन दिवसामध्ये मारुती महाराजांचे प्राणप्रतिष्ठा सोहळा या ठिकाणी संपन्न झाला आणि यामध्ये संपूर्ण गावाने सहभाग घेतला. तरुण मुलं असतील, मुली असतील, गावातील त्या ठिकाणी नागरिक असतील, अतिशय उत्साहामध्ये हा सोहळा संपन्न या ठिकाणी झालेला आहे. यासाठी आम्ही स्वामी समर्थ केंद्राची काही याज्ञिकी होती त्यांना घेऊन आम्ही या ठिकाणी तीन दिवस पूजा केली आणि अतिशय चांगल्या पद्धतीने अकरा जोडप्यांच्या हस्ते हा सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. यामध्ये खरं
बोला बोला जय जय हनुमान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान, अंजनीच्या सुता.